नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बिडी कामगारांच्या विमान किमान वेतना संबंधी अपर कामगार आयुक्तांना निवेदन. सोलापूरसह राज्यातील बिडी वळणाऱ्या महिला बिडी कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी करण्यासाठी कारखानदार तयार नाहीत. सरकार काही करत नाही. अशा परिस्थितीत सध्या सरकारची बिडी कामगारांना न्याय मिळवून देण्याबाबत उदासीनता दिसून येते. शेवटचा पर्याय म्हणून अप्पर कामगार आयुक्त पुणे यांना महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं बिडी मालक व कामगार संघटना प्रतिनिधींची बैठक आयोजित करण्याचे निवेदन मेल व स्पीड पोस्टद्वारे पाठवण्यात आल्याची माहिती कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांनी दिली आहे.
बिडी कामगारांच्या किमान वेतनाबाबत राज्यातील ती सरकार उदासीन असल्याचे दिसून येते. महाराष्ट्रात विशेष करून सोलापुरामध्ये साठ ते सत्तर हजार बिडी कामगार आहेत. या बिडी कामगारांना गेल्या पाच ते सहा वर्षापासून किमान वेतनाची अंमलबजावणी करत केलं जात नाही. हेच सरकार पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. परंतु त्याहून कहर म्हणजे एकवीस सालापासून आजपर्यंत किमान चार ते पाच वर्ष झालं करार नाही, कुठला समझोता नाही, की सरकारचा आदेश नाही, सरकारचं कुठल्याही सूचना नाही, परंतु त्या जुन्या कराराप्रमाणे मजूर येत आहेत. हे अत्यंत बिडी कामगारांना अन्याय करणारा, आर्थिक नुकसान करणारा आहे. या बाबतीमध्ये महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून आणि सर्व कामगार संघटनांच्या माध्यमातून किमान वेतनाची अंमलबजावणी करा अशा प्रकारची मागणी किंवा त्रिपक्षीय समिती नेमा अशा प्रकारची मागणी वारंवार करत असताना कामगार मंत्री, मुख्यमंत्री, कामगार आयुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त हे कुठल्याही प्रकारचा दखल घेत नाहीत. म्हणून शेवटचा पर्याय म्हणून आज महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने अप्पर कामगार आयुक्त पुणे यांना एक पत्र पाठवण्यात आलं, लवकरात लवकर याचा निकाल लावा, अन्यथा महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून रस्त्यावर तर उतरूच, त्याचबरोबर न्यायालयाच्या माध्यमातून दाद मागून घेऊ अशा प्रकारचं विनंतीपत्र.